हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आज काही ब्लॉग काढला नाही सकाळपासून, कारण कारण आमच्या इकडे एक दुःखद घटना घडली, त्यामुळे आज काही मूड झालं नाही. आणि तो तसे तुम्हाला माहिती आहे, आमची इथे आली आहे पूजा. पूजाचा होता पेपर. बाबू, घाललं रे लवकर. व्हिडिओ काढतो नाही तुम्ही? आला आला. तर पूजा आली आहे. पूजाचा ए सोड. तुझे कशाचा पेपर होता? CET. CETचा पेपर होता तिचा आज. तर पेपरला गेली, ते आली आणि आज असं मूडच नाही झाला. आज सगळं आमच्याकडे आज पूर्ण एरियामध्ये वातावरण असं एक असं कसं होतं, असं मंद मंद वातावरण होतं असं. आणि दुःखद घटना घडल्यामुळे आज कोणी एवढं उत्साहित नव्हतं कोण्या गोष्टीसाठी आणि कोणीच नाही. पूर्ण एरियामध्ये शांतता होती आज. आज तुम्हाला माहीत आहे, तुम्ही चिनू पाहिली असेल, चिनू माझ्या ब्लॉगमध्ये गुरुची मैत्रीण आहे. गुरु गोरी गोरी आहे, गुरुची मैत्रीण. अरे गुरु, चिनू आहे ना, तिची आजी वारली ॲक्च्युली. सुचित्राताई आहे त्या आणि समोर घरासमोरच राहते. खूप वेळा मी दाखवलं पण आहे ब्लॉगमध्ये की बा म्हणजे आवाज देताना वगैरे तुम्ही पाहिलं असेल बाजूच्या इकडे. तर ॲक्च्युली त्यांना काय ब्रेन स्ट्रोक की काहीतरी झाला होता. त्या जवळजवळ महिनाभरापासून ॲडमिट होत्या. एका साईडने गेला होता पॅरालिसिस आणि कोमात पण गेल्या होत्या त्या. आम्ही गेलो होतो त्यांना मध्ये पाहायसाठी वगैरे, तर तेव्हा तर वाटतच होतं की काही खरं नाही आहे, कारण खूपच क्रिटिकल कंडिशन होती. व्हेंटिलेटर वगैरे लावलं होतं त्यांना. खूपच म्हणजे आणि विशेष म्हणजे त्याही खूपच चांगल्या होत्या, स्वभाव खूप चांगल्या होत्या, बोलत खूप छान होत्या. आणि विशेष म्हणजे त्या आणि त्यांची लहान दिराणी अशा राहत होत्या आणि पूर्ण फॅमिली त्यांची, तीन मुलं वगैरे, सून, चिनू, कधी पण म्हणजे असं आढळलं नाही, कधी कोणाला अशा बोलल्या नाही. खूप चांगल्या होत्या त्या. आणि मी जोपर्यंत ओळखते तर खूपच चांगल्या होत्या स्वभावाच्या. असं वाटत होतं आताच तर त्यांची भेट झाली, आताच तर त्यांना पाहिलं, असं चेहरा डोळ्यासमोर येऊन राहिला त्यांचा राहून राहून. तर त्यांची दिराणी खूपच, दिराणीच भाऊ, दिराणीच लहान दिराणी खूपच अशी रडत होत्या पद्माताई, खूपच खराब वाटत होतं. सकाळी गेली मी पाहायसाठी तर इतके रडत होते सगळेजणं, तुम्हाला काय सांगू. मग मलाही खूप रड येत होता. ते असं ताबूतमध्ये आणलं होतं त्यांना, ते थंड एक बॉडी अशी वास वगैरे म्हणतात ना, ते नाही झाली पाहिजे म्हणून ते बहुतेक थंड याच्यात आणलं होतं त्यांना. काय म्हणते गं त्याला ते शव आणते ते शववाहिका तर ते तर नाही, असं ते याच्यात आणलं होतं, ते पेटी होती ते, मग ती इलेक्ट्रिकवर ते थंडी होते आतून.
हा, तेच असते ना, त्यालाच म्हणते ना.
हो का?
शववाहिकाच म्हणतात.
जे आहे ठेवलं होतं. हां, पोस्टमॉर्टम झालं होतं, तर ओळखायला येत नव्हत्या, पूर्ण पॅक होत्या. नंतर चेहरा दिसला, डोळे काळे काळे झाले होते, पण त्याचे दात थोडेसे समोर होते, म्हणून वाटत होतं की सुचित्राताई आहे म्हणून. खूपच म्हणजे आज खूपच खराब वाटत होतं. असं वाटत नव्हतं की बा त्या अशा जातील म्हणून. तब्येत तर खूपच क्रिटिकल झाली होती. सगळ्यांनी आस पण सोडली होती, पण मध्ये त्यांनी डोळे उघडले म्हणते, रडत होत्या एक आणि एक साईड अशा मुवमेंट पण काही ना काही करत होत्या म्हणते. चला, असं वाटलं बा आता येतीन बा घरी, सुट्टी होऊन जाईन बा, भलेही त्या बेडवर राहतीन पण येतीन बा घरी. पद्माताई म्हणे, हो म्हणे, आता आलं तर म्हणे रश्मी म्हणे दिवस तर आहे म्हणे, काढावं तर लागणारच आहे म्हणे. त्याही खूप होत्या, सगळं काही करायला तयार होत्या, मुलंही खूप त्यांची सेवा वगैरे करत होते, पण सगळं करून पाहिलं, पण शेवटी त्या वारल्या. आता कोणी काही म्हणते 2 दिवसापूर्वी वारलं, कोणी म्हणते 3 दिवसापूर्वीच वारल्या होत्या. खूप काही गोष्टी झाल्या, आता त्या गोष्टी नाही सांगू शकत मी. पण त्याच्यामुळे की नाही आज सकाळपासून थोडंसं आम्ही नाराज नाराज, म्हणजे असं म्हणजे काही करायची इच्छाच नव्हती होऊन राहिली, कारण खूप जवळच्या होत्या त्या, एकदम घराजवळच घर आहे आणि नेहमी बोलणं होतं, त्याच्यामुळे खूपच खराब वाटत होतं. त्याच्यामुळे मी काही आज शूट नाही केलं, काही नाही केलं. आणि वातावरण खूपच म्हणजे असं एकदम शांत शांत झालं होतं. कालच माहीत पडलं होतं की बा त्या वारल्या म्हणून. आणि आज मग त्यांना आणलं, नेलं आणि म्हटलं चला म्हटलं. मग आता काही नाही, आता सगळेजण आले आता रुलिंगवर, आता ते रुलिंगवर यावंच लागते. पाहुणे वगैरे भरपूर आहे यांच्याकडे. आता असं होता म्हणून मी आज काही ब्लॉग एवढा शूट नाही केला, कारण मनच नाही झालं. किती काही हो, मनच नाही होत आपलं. पण सुचित्राताईच्या आत्म्याला शांती मिळो आणि खूप चांगल्या होत्या त्या. चांगले माणसं लवकरच वर जातात पण, आहे की नाही पूजा? खूपच चांगल्या होत्या त्या. सूनबाई पण खूप रडत होती, त्या रेशमाही खूप रडत होती. चिनूला तर समजेच नाही, ते त्यांची नात चिनू, तिला काही समजेच नाही. मला म्हणे, "गुल्लूची मम्मी म्हणे जेवली का? दूध पिली?" म्हणे मी. काय समजत लेकराला?
तिची आजी आहे ना?
हा, सख्खी आजी. अचानकच झालं ग.
तिला घेऊन राहत इकडे
हा, एक गोरी गोरीशी, एक सावळे सावळे. हा, एक लहान आजी, एक मोठी आजी, मोठी आजी. असो, आता काय करू शकतो, काहीच नाही. तर सुचित्राताईच्या आत्म्याला शांती मिळो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.